Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गावाचं राजकारण म्हटलं तर शहाणी माणसं त्यापासून स्वतःला चार हात दूर ठेवणं पसंत करतात. चार चौघात सरकारवर टीका करत असताना स्वतः मात्र मतदान करण्यातही त्यांचा उत्साह अनेकदा नसतो. अशा एका तरुणाने गावच्या राजकारणात उडी घेत स्वतःचं पॅनल उभा करून ते निवडून देखील आणण्याचा विक्रम केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील घाटणे या गावात ऋतुराज रवींद्र देशमुख या तरुणाने कौतुकास्पद कामगिरी केली आहे. तालुक्यातील अनेक जण विरोधात असताना देखील ऋतुराज सर्वांना पुरून उरला आहे. आज जाहीर झालेल्या निकालात त्याच्या ग्रामसमृद्धी पॅनलच्या 5 जागा निवडून आल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील घाटणे गावातील ऋतुराज देशमुख या तरुणाचा उत्साह अगदी वाखाणण्याजोगी आहे. इच्छाशक्ती आणि कष्टाची तयारी असेल तर काहीही अशक्य नाही, हे त्याने सिद्ध करून दाखवलं आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम करत असताना राजकारणात सक्रिय झालेला ऋतुराज अवघ्या 21व्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य झाला आहे. राजकारणाचा वारसा वडिलांकडूनच आला असल्याचे त्यांनी सांगितले आहे. वयाच्या 17व्या वर्षी ऋतुराज यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमधून राजकारणाला सुरुवात केली. त्याच्याकडे सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्षपद देण्यात आले होते. गेल्या 3-4 वर्षात खूप काम केलं. मात्र मागच्या महिन्यात जिल्हाध्यक्षांच्या निवडी झाल्या, त्यामध्ये आपल्याला डावलण्यात आलं, म्हणून आता लोकांमधून निवडून यायचं असा संकल्प त्याने केला आणि या संकल्पाला केवळ प्रचारच नाही तर प्रयत्नाची जोड त्याने दिली. निवडणुकीसाठी पॅनल उभं करत असताना त्याने संकल्पसिद्धीचा वचननामा प्रसिद्ध केला, ज्यामध्ये गावाच्या शाश्वत विकासाचे मुद्दे त्यांनी मांडले होते. यातील सर्वात आव्हानात्मक आणि आश्वासक मुद्दा म्हणजे सोलार, ज्यावर त्याने गेल्या 6 महिन्यांपासूनच काम सुरू केलं आहे. एका मल्टीनॅशनल कंपनीला त्याने एक प्रेझेंटेशन सादर केले असून आपल्या CSIR फंडातून कंपनीने 1.5 कोटी रुपये देणार असल्याचे मान्य केले असल्याचे देखील त्यांनी सांगितलंय.
मी माझं गाव माझं विजन घेऊन ग्रामपंचायतच्या निवडणुकीत उतरलो, वचननामा घेऊन. असं कुठं झालेलं नाही की बाबा ग्रामपंचायतमध्ये वचननामा घेऊन कोणीतरी उतरले. त्यात महत्त्वाचे म्हणजे माझे मुद्दे, सगळ्यात महत्त्वाचा सोलार रिजनरेशनचा मुद्दा. सोलार म्हणजे लाईटवरती उन्हावरती ऊर्जा तयार होणं हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबा आमच्या गावात तुम्ही 2 तासापूर्वी जरी आला असता तरी लाईट नव्हती. तो महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा. त्यामुळे तो प्रोजेक्ट राज्यात पहिल्यांदा गावात, खेडेगावात होणं, ते ना आमच्या गावात होणं, आमच्या गावाचं नाव मोठं होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे मी व्हिजन घेऊन उतरलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावात दुधाचा जोडधंदा आहे. दूध 2-2.5-3 हजार लिटर दूध संकलन होतं. त्यामुळे आमच्या इकडे पांद रस्ता म्हणून आहे, त्या रस्त्याला 50% ते 70% आमचे शेतकरी तिकडल्या भागातच आहेत आणि तो रस्ता 3 किलोमीटर 4 किलोमीटर होणं अतिशय गरजेचं आहे. 3-4 किलोमीटर 50 ते 60 आणि 25 लिटर दूध घेऊन लोक खांद्यावर घेऊन येतात. तो रस्ता अत्यंत होणं महत्त्वाचं आहे. हे असे मी बरेचसे प्रकल्प आणि ॲरो प्लांट, क्षारयुक्त पाणी आमच्या इथे क्षारचं पाणी आहे. आमच्या गावात 3 हापसे आहेत, त्यात एक हापशाचं इकडं प्यायचं पाणी आहे, तो क्षार पाणी येते त्याच्यातून. त्यामुळे वॉटर ATM होणं अतिशय गरजेचं आहे आणि येणाऱ्या 3 महिन्यात मी वॉटर ATM चालू करणार आहे पाण्याचं.